हाय फ्रेंड्स, कशा आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल आणि माझे व्हिडिओ बघतच असाल. आज आम्ही चाललो आहे, आज 9 तारीख आहे, आज चाललो आम्ही, सरप्राईज आहे, कुठेतरी बाहेर चाललो आहे. आणि कोण कोण आहेत बघा माझ्याबरोबर, कंटिन्यू व्हिडिओ बघा पुढे कसा काय काय कोण कोण आहेत. सगळे न्यू नंबर्स आहेत आणि त्या माझ्या जावा पण आहेत आणि मुली पण आहेत बरोबर, म्हणजे मुली पण आहेत, <laughs> जावा आणि मुली आहेत आमच्या घरातल्या. आणि आमची फॅमिली बघा, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा तुम्ही. बाय. हे बघा, या माझ्या जावा आहेत आणि आम्ही चाललोय, कुठे चाललोय पुन्हा?
विलेज.
विलेज कल्याणला ना? कल्याणलाच आहे विलेज आणि डीमार्टच्या बाजूला, स्टोअरच्या बाजूला.
कल्याण स्टोरच्या
आणि तू कधी गेलेली आहे याच्या पुढे?
फर्स्ट टाइम भेट दिली.
फर्स्ट टाइम ना, मी पण फर्स्ट टाइमच चाललोय ना. बघा आता किती आहेत ना, आमच्या पोरी पण आहेत तिथेशी. आणि सोनाताई खूप छान दिसता. <laughs> आता पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघा, आम्ही काय काय एन्जॉय करतो, काय काय खातो ना, काय काय घेतो बघतो ते बघा. आहेत हे दीपानी ठरवलंय सगळा, <laughs> दीपाचा प्लॅन आहे हा, हा सगळा दीपाचा आणि दीक्षाचा प्लॅन. सॉरी, मला माहीत नव्हतं, मला वाटलं कल्याणला आहे. आणि हा आमच्याच नाक्यावर आहे, किराणा फोर लेसच्या बाजूला आहे विलेक्स. बघा एंट्री इथे बघा कशी आहे, आतमध्ये काय आहे ते माहिती नाही. आता आम्ही पोचलोय बघा. ही लेट आली आहे का? आधी व्हिडिओमध्ये नव्हती, ही लेट आले आणि पहिले ड्रेस घातलेला ना, आता साडी नेसून आली. हिने फसवल्या का आम्हाला? फसवली. किती मस्त ड्रेस घातलेला आणि हिने आम्हाला फसवली ना. फक्त आम्ही दोघ तिघीच ड्रेस घातलाय, पूनम, मी आणि सोनाताई. हे बघ, आम्ही तिघीच फक्त ड्रेस, आणि सगळ्या आम्ही फसवल्या का? हे बघ, या लोकांनी आम्हाला सगळ्याही फसवली. इकडे बघ,
आम्हाला सांगितलेलं नाही का? याही खोट्या बोलतात आमच्याशी, आम्हाला काही सांगितलेलं नाही.
हे पहिले अरेंजमेंटच नव्हती, मी पण अचानक फोन केला का काही नाही, तर मी ड्रेस ऑलरेडी घालते तुम्हाला माहिती आहे, पण इकडे इकडे पण घालतातच, इकडे पण घालतात, ही घालते तरी नाही घातला
मला याही सांगितलं नाही म्हणून मी घातला नाही.
म्हणून रागात येते. ए नाही, हिने घातलेला तरी पण नाही काढून आली. मग आम्ही निघतो आता. ताई तुम्ही नाही आतमध्ये बघा, एंट्री करतो आम्ही. हा बघा, पहिले स्टॅम्प असतो, 400 रुपये एंट्री आहे आतमध्ये. आता बघूया. अरे यार, ज्यूस आहे, पायनॅपल. ग्लास बघा, पॉपकॉर्न पण आहे तिकडे बघा, ज्यूसचे आयटम आहे. तुम्हाला कुठलाही ज्यूस लागत असेल तर इथे घ्यायचा. पॉपकॉर्न पण आहेत आणि जेवणाची तर सगळी सोय असेलच. मारवाड्यांचं आहे ना, व्हेजच असेल, नॉनव्हेज नाही. बघा बघा, ही आमची पलटण सगळी. कुठला ज्यूस घेतलाय तू? पायनॅपल आहे.
आता पहिली स्टार्टिंग म्हणजे आमची चालू झाले.
चालू झाले.
पुढे पुढे तुम्ही बघा आम्ही कसं खातो.
<laughs> काय काय खातो. वा, इकडे बघा, हे लहान मुलांचं पण आहे. मला जाम आवडायचं पहिले. खूप छान आहे. हे बघा, पाठशाला पण आहे इथे. बघा किती छान केलंय. सामियाना. तो काय आहे, डार्लिंग ब्युटी पार्लर. <laughs> इथे डार्लिंग ब्युटी पार्लर आहे. कोणाला जायचं असेल पार्लरमध्ये तर तो सुद्धा आहे इथे. पाणीपुरी आहे आणि चला डायरेक्ट जेवायलाच आहे. तेच मी बोलते. तुला शेवपुरीसाठी गर्दी झाली आमची इथे. सगळे आम्हीच आहेत. <laughs> यांनी बोलतात एवढी लाईन आहे, कधी भेटायची माझी, ती पण आपलीच आहेत. काय?
एकच पाणीपुरी.
अरे बाबा, काय काय एकच एक प्लेट तरी पाहिजे होती. अरे रे, एक प्लेट तरी पाहिजे होती. एक पाणीपुरी होणार नाही, कारण दोन दोन प्लेट आम्ही खातो कल्याणला गेल्यावर, पण इथे एकच पुरी भेटणार. वा, खूप छान आयटम आहे. तुम्ही काय घेतला? बघू का खूप छान आहे. भरपूर काही आयटम आहे तिथे खाण्यासाठी. बघा बघा, आमच्या ताई काय काय घेतलाय. काय आहे, गुलाबजामुन आहेत आणि हलवा पण आहे, काकडी घेतले, नॉर्मल खाना घेतलाय. आम्ही तर जाम ऑइली घेतलाय. काय एवढं नॉर्मल घेतला, आम्ही एवढे स्टार्टर घेतलेत. मग मग ताई पण, तिने पण सगळा थोडा थोडा टेस्ट करायला घेतलाय. बघा, सगळेजणी जावा जेवायला बसतोय, म्हणजे स्टार्टर खातोय ना. पहिल्यांदा आम्ही ना जावा पहिल्यांदा झालं, नाही तर आमचे नवरे तर बरोबरच असतात. पण नाही का, पहिल्यांदा झालं ना जावा जावा. आता ताई काय घेतलाय? ताई पण स्टार्टरच घेतलाय. बघा, थोडा थोडा म्हणजे टेस्ट करून बघा. हा,
इडली चिल्ली कशी लागली?
मस्त लागली. तुम्ही खाल्ला का?
बोट्या आणि याच्या पापलेटच्या
नॉनव्हेज कसं? आम्हाला खूप नॉनव्हेज लागतो.
आयडिया मस्त.
व्हेज आम्ही खात नाही जास्त.
आयडिया मस्त तशी.
हो ना. त्यात वेगळा युनिक इनीच आणला आणि तो पण पावभाजी. आम्ही सगळा स्टार्टरचे आणले ना, इनी डायरेक्ट पावभाजी आणली ना. आता जेवणार नाही का? दीपानी डायरेक्ट जेवणाची सोय केली. ती बोलते एकदा नाही, डबल टिबल खायचा. पैसे उचल ना दीपा. हा, बरोबर आहे, पैसे उसूल करायला लागतात. मग <laughs> हे ही दालमुंडी.
दाल मखनी.
दाल मखनी. इथे संगीत खुर्ची चालू होणार आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, आपण जिंकू का? आपल्या याच्यामधला एक तरी कोणीतरी विन होईल का, असं काय वाटतं का तुम्हाला? ना, हो ना, हो ना, बघू. अरे रविता, तुला खुर्ची भेटली का? बस. हा बघा, मी याच्यामध्ये हारले. हा, खूप दमले. बघा, दोनच आमच्या घरातल्या विनर आहेत. आणि इकडे बघा, ए एन्जॉय, आपल्याच घरातला विनर. <laughs> काव्या, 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 बेस्ट ऑफ, बा, कॉंग्रॅच्युलेशन, विनर झाली काव्या आमची. आता काय गिफ्ट भेटणार आहे वाटतं. काव्या गिफ्ट होणार आहे, थांब जरा.
आता जेवण झालंय ना, आम्ही गुलाबजामुन आणि हलवा आहे ना, हलवा कसा आहे? <laughs> बघा, गोड आहे, जाम गोड आहे. ये ना ना, चला.
पार्टी पाहिजे काय?
पनू, तू पार्टी देणार आहे सगळ्यांना का?
भेटतील ते आणि त्याच्यात मी थोडं एक्स्ट्रा भरीन ना, सगळ्यांना पार्टी देईन.
म्हणजे बुटांचे पैसे ती बोलले आणि आणि त्याच्यातले थोडे. अरे पण बुटांचे पैसे त्या पोरी घेतल्या.
करंटे हुंगाल ताब्यावर.
अरे चिटिंग आहे ना, चिटिंग आहे.
व्हिडिओच्या पहिले.
मग दुसरा कुणी लपवली तर मग ना ए ती पोरं पण आहेत दुसरी, मग पोरं पण आहेत.
पोरांना पण न्यायचा.
चला आता निघायचा, खतम हो गया पैसा. आता निघतोय आता आम्ही. खूप चांगला डान्स केला, खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही निघालोय. आम्ही सगळ्या जावाच होतो आणि जावांच्या मुली. बर, आता काय राहिलं बाकी लास्ट? अरे यार, बडीशेप राहिले थांब. आता सब खाया ना, खाया है अभी तो बडीशेप खाना ही पड़ेगा. चलो अभी फिर मिलते हैं, बाय. चला, खूप खाल्लं पिल्लं, एन्जॉय केला, खूप मजा आली, डान्स केला, सगळे व्हिडिओ बघितले. कसा वाटला बघा. इकडे बघा काय चाललंय. त्यांचा नंबर नाही <laughs> शेअर करायला, कसं करणार? त्यांना चॅनलचं नाव सांगायचं ना, Mayuri Mhatre vlog. चला आता बाय करा सगळ्यांनी. कसा वाटला ते तर सांगा, कसा वाटला रविता?
मज्जा आली, एक नंबर, पैसा वसूल.
<laughs> नाही, जाम मजा केली. नाही म्हणजे बघ आता नवरे पण नव्हते, नाही तर आपल्याला ती ए, इकडे, इकडे.
मम्मी मम्मी.
नाही, माझी मुलं होती तरी पण मला मज्जा करायला भेटली खूप.
हिची मुलं मुलं नाही, बहुतेक माझी पण नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे माझी पण नव्हती, ते क्लासला गेलेली आणि ती बोलतात लेडीज आहेत, आम्ही येत नाही. जा. तुला काय वाटलं, कसं वाटलं मज्जा, एन्जॉय? मस्त ना, खूप एन्जॉय केला ना, डान्स पण केला तिने. तुम्हाला कसं वाटलं ताई?
मस्त वाटलं, मजा आली जाम.
काय तुम्हाला स्पेशल वाटलं इथला? स्पेशल काय वाटलं खायला?
डान्स.
खायला.
डान्स करायला त्यांना खूप मजा आली. सगळ्या बघून याई स्वतः तर डान्स नाही करत, पण आम्हाला डान्स करता करता मजा आली त्यांना. अरे भीती वाटते नाही का ताई? या अंधारातून आम्ही आलोय आणि हा आमच्या गावातला बाहेरचा रस्ता आहे ना, मग तिकडे बघा. हा आता हू करतात, आधीच घाबरतात, अर्धी जण तर भरपूर घाबरतात, आम्ही नाही घाबरत. आता हे बघा एवढी पब्लिक आहे बघा. चला.